दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं आज पुन्हा आपला चंदर या बोनिवलीच्या मैदानामध्ये गुलाल घेतला. मला वाटतं आतापर्यंत बोनिवलीच्या मैदानाच्या भरपूर साऱ्या मुलाखती झाल्यात, अ, गुलालाचा एक मानकरी होतोय. आज पण एक चांगली गाडी झाली. आजच्या गाडीविषयी सांग ना.
आजची गाडी अशी झाली म्हणजे वासरू आणि त्यांचा जांभीलवाल्याचा सुंदर आणि कोलीकोपरचा वजीर यांची काय तिथे ते विचारून शरद झाली एक एक बैल सांगून, तर त्यात पाल्याचा बादल निघाला आणि इकडे आपला चंदर होता.
अ, गाडी छान पळाली, ती गाडी पण छान पळाली. या दोन्ही गाड्यांविषयी काय बोलशील?
दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या आणि ते आपलं वीर देसाई तर मित्रच आहे, तसा काहीच नाही विषय. आणि सुंदरवाले बी आपले मित्र आहेत, ते काय श शरद खेळाची म्हणून खेळाची गुलालासाठी असा विषय काहीच नाही का चिडीचा बिडीचा काहीच विषय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण कुठेतरी बघा मुंबईचा आता खेळ असा चाललाय ना, आज गाडी झाली तरी उद्या पायऱ्यात पण लगेच पळतात.
आज उद्या बादलचा पायरा मला बादलचा बैल झोपू आपण नक्की एक गाड पळू पाहिजे.
नक्कीच. अ, गाडीची सुट्टी किंवा ड्रायव्हर कोण बसवलं काय सांगाल?
ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर आम्ही पहिलेच अरेंजमेंट केला होता, गणपतलाच बसवायचा आणि सोडणार तर मीच आहे, स्वतः मालकच सोडतो बैल.
स्वतः तुम्हीच सोडता. अ, एक अ, मग खासदार केसरीचा एक मुद्दा घेतो, गटाला गेलेली गाडी पळाला पण कुठेतरी गटनं निघाला, काय बोलाल? पण तुमची इच्छा होती गटामध्ये पळायची.
आमची इच्छा होती गटामध्ये पळायची, पण बैला थोडासा प्रॉब्लेम झाला, बैल बेमार पण होता आणि बैल चाऱ्या पायात चालत नव्हता बैल व्यवस्थित, आणि बैलाला तिथे तरी पण गाडी मारली असती बैलाने, पण बैलाची गाडी तुटल्याबद्दल बैलाने थोडासा मागे सरला बैल.
पैरा कोण होता तो सांगा ना तिथे.
पैरा आपला पुण्यातला मावळ मुळशीतला हे होता, आपला शिवा होता, शिवाय शिवाय सेवन स्टार ग्रुप सिद्धी करवले शिवाय.
शिवाय जो यांचा शिवाय होता, म्हणजे गाडी छान होती. म्हणजे
गाडी चांगला मी पैरा करून आणला होता.
अ, आजचा हा गुलाल झाला. इथं येण्याचं नियोजन कसं काय आज? कारण तुम्ही मला वाटतं तीनच दिवस झालं आणि लगेच इथं गाडी पळवली.
इथे येण्याचा दिवस म्हणजे बैल भरपूर बेमार होता आपला, कोणीच बैल पळवला नसता, पण आम्हाला बैला विश्वास आहे का बैल आपला पळेल म्हणून आम्ही वजीरचा पैरा केला कोलीकोपरच्या आणि आम्ही इथे पळालो.
अ, वजीर विषयी सांगा ना, कारण खूप छान पळतोय तो पण.
वजीर पब्लिक ठाम बैल आहे, एकमेव बैल असा दोन्ही खांदी पब्लिक ठाम.
थांब. आणि एक वैशिष्ट्य मी तुमच्याकडनं नक्कीच बघतोय, हे प्रत्येक वेळेला वेगळा पायरा.
आपण प्रत्येकाला बैल देणार, पहिले तुम्हाला बोललोय मी बाईटमध्ये का बैल प्रत्येक आपल्या बैलाशी आपला बैल पळताना दिसेल कोणाचा मैदानामध्ये, त्यांनी बैल मागला त्याला बैल देणार.
बरोबर आहे. अ, काय असं गुण काय दिसतात चंदरमध्ये, अ, त्याचा भविष्य कसा वाटतं? तुम्ही नेहमी सांगितलंय पण आज पुन्हा एकदा सांगा.
चंदरचा भविष्य म्हणजे असं आहे, चंदरला आम्ही एवढा बेमारीतनं काढले, बैला लाली आली होती, बैला शिंग मोडला होता, बैल गणपतीमध्ये पाऊस एवढा बेमार होता का बैल आम्ही विशेष सोडून दिला होता का बैल मेला म्हणून, पण बैला आम्ही भरपूर जीव लावला, बैलांनी म्हणजे सुधरवला बैलाला आणि बैल आम्हाला साथ देतो का मेहनतीचा फल बैलाने दिलो आम्हाला.
अ, मुंबई बिंजोरला ना आत्ताच्या सध्याच्या घडीला म्हणजे चंदरची चर्चा चालू असते
एकमेव असा बैल आहे का प्रत्येक मैदानात गुलाल घेतो, एकमेव असा बैल आहे मुंबईमध्ये.
प्रत्येक मैदानात. बरोबर आहे. मला वाटतं एकच गाडी पडली होती, आता तो विषय नाही घेऊ आपण, पण जिथून मी बघतोय ना नेहमी गुलालाचा चंदर असतो. खूप तुमची मेहनत खूप आहे त्याच्या मागं.
आपला असं आहे का आपण दररोज अलग बैल झुपतो तरी बैल गुलाल घेतो, असं नाही का बैल गाडी तीच पळालतो दर दर अड्ड्याला म्हणून गुलाल घेतो, असं काहीच नाही. कुठल्याही बैल झुपा बैल बैल पळताना दिसेल आपला.
आणि विशेष कौतुक करायचं असं झालंय की तुम्ही ना तुम्ही चंदरची जर सुट्टी करता, अनेक सारी बैलं इथे येतात, त्या बैलांची पण सुट्टी तुमच्या हातात होते आणि कुठेतरी ती बैला पण गुलालात राहतात.
मी आता आता माझी शर्यत कधीच झाले पाच वाजता, मी कधीच घरी गेलो असतो, पण सर्व आपले बैलगाडा मालक मित्र आहेत आपले आणि ते आपल्याला मित्राखातीर सोडायला बोलवतात बैल ना, आम्ही सोडायला जातोच.
या खेळाबद्दल काय बोलाल?
आमचे
आता तुम्ही सांगितलं की खरोखर सर्व मित्र आहेत आणि तसंच खेळ दिसून येतो आता मुंबईला.
सर्व आपले मित्रच आहेत, जेवढे शर्ती होतील ते पण मित्र आपले आहेत, त्यांच्या पैऱ्यात पण पळू आणि गाडी पण खेळू, असा विषय काहीच नाही.
बरोबर आहे. आणि तात्यांविषयी काय बोलाल? कुठेतरी त्यांच्या एक श्रद्धांजली देण्यासाठी प्रत्येक वेळी हा मैदान आवर्जून आपल्या गाडा मालकासाठी उपस्थित असतोय.
बोनिवलीवाले कितीही मोठा मैदान घडवला तरी तात्याची शोभा मैदानाला येणार नाही. जिथे तात्या असता तर या मैदानाची शोभा अशी वाढली असती का तात्याचं नाव ऐकला तरी बस होतो.
बरोबर आहे.
आणि तात्या असा माणूस होता, चिडत नव्हता कोणावर, हसून खेळून होता तात्या.
बरोबर. जास्त वेळ नाही घेणार, आता जायची तुमची पण आता घाई झाली. काय बोलाल आता पुढचं काही आता मैदान आहे तर आपल्या उसाटण्याचा येतोय.
उसरण्याला बैल बहुतेक पळेल का नाही पळेल सांगता नाहीत, पण काय आता भाऊ घरी गेल्यावर, पण माझं तर मत नाहीच आहे पलवाचा बैलाला.
नक्कीच. हो बरोबर आहे. कारण आता मला वाटतं एक आठवड्यामध्ये दोन ते तीन वेळा पळायला पाहिजे.
एवढा बेमार असताना बैल कोणी आज पण नसता पळवला, पण आम्हाला जरा बैलाला आम्ही चालून बघला काल संध्याकाळी, तेव्हा बैलाचं नियोजन झाला.
चालेल, धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा नेहमीच. मला वाटतं तुमचा एक हातबट हातबोट पण खूप चांगला आहे आणि तुम्ही इतकी मेहनत घेऊन त्याला घडवलं आहे. मला वाटतं तुमचं नाव हा कायम टिकून ठेवणार चंदर.
ना बैलाची महाराष्ट्रभर चर्चा ही तुमच्यामुळे झाली, तुम्ही आहात युट्यूबवाले तुमच्यामुळे झाले, कारण आपण बाईट देताना आपणच दोन शब्द चांगले बोलायचे, आपणच दुसऱ्या गाडीवाल्याला वाईट बोलायचं नाही तर युट्यूबवाल्याचं नाव कसं खराब होईल.
बरोबर आहे. हो ना, बरोबर आहे.
आपणच चांगले बोललो पाहिजे गाडा मालक. युट्यूबवाल्यांची काहीच गलती नसतो, पण गाडा मालकच दोन शब्द चांगले बोलले तर युट्यूबवाले त्यात काय करणार, काहीच करू शकत नाही.
बरोबर आहे. बरोबर. कारण बरेचसे गाडा मालक ना हा भरपूर सारा श्रेय आम्हाला यूट्यूबवाल्यांना पण देतात की आज बघा ना मिलियनला लाखो लोक बघतात, जे शॉर्टला व्हिडिओ रील्सला व्हिडिओ पडतात. कुठेतरी बघा आज त्यांच्या माध्यमातून बैल हा महाराष्ट्रभर ओळखला जातो. आता तुम्ही सांगितलं. आणि काय वाटतं यूट्यूब हा राहायला पाहिजे का आपण?
युट्यूब राहायला पाहिजे, खाली गाडा मालकांनी आपला तोंड आहे ना थोडा शब्द चांगले वापरले पाहिजेत, कोणाला वाईट बोलायचं नाही युट्यूबमध्ये.
धन्यवाद. आमच्यासाठी काही बोलला जाता तुम्ही, तुमच्यासाठी नेहमी तुम्ही गुलालात राहा आणि नेहमी तुमची आम्ही मुलाखती घेत राहू.
धन्यवाद.